सकाळची सुरुवात झाली सुंदर रांगोळीने. नंतर दूध तापवायला ठेवले. मी पूनम तुमचे सर्वांचे स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गोड सकाळ आणि एक कप चहा. घरचा साधा पण आनंददायी दिवस. स्वयंपाकाची तयारी केली. आज बटाटे वांग्यांची चविष्ट भाजी बनवायची होती. आले, लसूण जाडसर कुटून घेतले. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर कापून घेतली. त्यानंतर बटाट्याची साल काढून स्वच्छ असे धुवून घेतले. त्यानंतर वांग्यांचे बारीक काप करून घेतले. 2-3 पाण्यांनी स्वच्छ असे धुवून घेतले. त्यानंतर कढई तापवायला ठेवली. त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो चांगला परतून घेतला. त्यामध्ये आले, लसूण जाडसर कुटून ठेवले होते आपण, ते सुद्धा टाकले. तिखट, हळद आणि गरम मसाला छान असं मिक्स करून घेतलं. त्यामध्ये टाकले बटाट्याचे आणि वांग्याचे बारीक कापलेले काप. पुन्हा असं परतून घेतलं. भाजी 80% अशी छान झाकण ठेवून शिजवून घेतली. चवीनुसार मीठ टाकले. एका बाजूला चपाती बनवली. भाजी छान 80% शिजलेली होती. एका बाजूला गरम पाणी केले आणि भाजीमध्ये टाकले. त्यानंतर भाजीला उकळी फुटल्यानंतर काळा मसाला आणि कोथिंबीर टाकली. थोडासा कांदा लसूण मसालासुद्धा टाकला आणि भाजी पुन्हा 7 ते 8 मिनिटं छान अशी कमी आचेवर शिजवून घेतली. भाजी शिजल्यानंतर तिला छान अशी मॅश करून घेतली.
चला तर मग तयार झाली आपली झणझणीत स्वादिष्ट वांगे बटाट्यांची भाजी. आपण भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.